विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Welcome in Om Vidya Niketan C B S E School. Admissions are open. Session twenty-five to twenty-six.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. उमरेड पोलिसांच्या कारवाईत प्रतिबंधित तंबाखूचा मोठा साठा जप्त. सहा मार्च रोज गुरुवारी उमरेड पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखा पथकाच्या मदतीने महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या सुगंधित तंबाखाची अवैध वाहतूक करणाऱ्या तस्करांवर मोठी कारवाई केली. सदर कारवाईत उमरेड पोलिसांनी तब्बल साडेअठरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून तिसरा आरोपी अद्याप फरार आहे. उमरेड पोलिसांना सूत्रांकडून गोपनीय माहिती मिळाली होती. नागपूरहून उमरेड मार्गे ब्रह्मपुरी येथे सुगंधित तंबाखूची खेप पोहोचवली जाणार आहे. त्यानंतर अ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक ओम प्रकाश कोकाटे यांच्या मार्गदर्शनात विशेष पथक तयार करण्यात आले. गुरुवारी दुपारी साडेचार वाजता बायपास चौकात नाकाबंदी करून संशयास्पद चारचाकी वाहन टाटा हॅरियरला अडवून त्याची झडती घेण्यात आली असता पोलिसांना गाडीत मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित तंबाखू असल्याचे आढळून आले. जप्त केलेला मुद्देमाल. या कारवाईत पोलिसांनी खालीलप्रमाणे सु-, सुगंधित तंबाखू आणि वाहन जप्त केले आहे. होला हुक्का शिशा कंपनीचा सुगंधित तंबाखू दोनशे चाळीस किलो, ईगल हुक्का शिशा कंपनीचा सुगंधित तंबाखाची चारशे ग्रॅम वजनाची एकशे अठ्ठ्याण्णव पाकिटे, मजा एकशे आठ कंपनीचा सुगंधित तंबाखाची पन्नास ग्रॅम वजनाची एकशे दहा पाकिटे आणि टाटा हॅरियर चार चाकी वाहन असा एकूण अठरा लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत, अ, पकडण्यात आलेल्या आरोपींची नावं अशी आहेत: अनुराग गौतम जांभूळकर वय अठ्ठावीस वर्ष, मंगेश दिलीप गेडाम वय एकोणतीस वर्ष, दोघेही राहणार देलनवडी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. तर वॉन्टेड आरोपी रोहित शिवणकर राहणार तडोडी, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. या प्रकरणी पोलीस ठाणे उमरेड येथे आरोपींविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक ओमप्रकाश कोकाटे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोमासे, पोलीस उपनिरीक्षक बट्टूलाल पांडे, मिलिंद नांदुरकर, विष्णू जायभाये, मयूर ढेकडे, रोहन डाखोरे, अमृत किनगे, पोलीस शिपाई मनीष नेवारे तसेच स्थानिक गुन्हे शाखा, सायबर सेल आणि उमरेड पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या पार पाडली. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर.
विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.